आज आपण kalingadacha Juice बनवणार आहोत, तेही मिक्सरशिवाय, मिक्सरचा वापर न करता अगदी झटपट 5 मिनिटांमध्ये हा Juice बनतो, टेस्टी असा. नक्की ट्राय करून बघा. आता मी कलिंगडाचे अर्धे कट करून घेतलेला आहे, त्याचे आता छोटे छोटे तुकडे करून घेऊया या प्रकारे. तुम्हाला बियाही काढायची गरज नाही आहे. आता सालं काढून घ्यायचे. एका बाउलमध्ये या प्रकारची चाळणी आपल्या सर्वांकडेच असते घरी, तर असं आपण या चाळणीवर किसून असा Juice बनवणार आहोत. बिया वर राहतात आणि Juice खाली होतो, हे पाहू शकता तुम्ही. अगदी फाईन Juice झालेला आहे. आता वरची सालं काढून छान किसून घ्यायचं आहे. अगदी झटपट Juice बनतो हा, काही वेळ न लावता मुलांनाही करता येईल असं सोप्या प्रकारे. आता अशाच प्रकारे आपल्याला राहिलेले कलिंगडाच्या फोडी किसून घ्यायच्यात आणि जे वरती राहतं त्याला आपण असं चमच्याने दाबून घेऊया, आपोआपच बिया वेगळ्या राहतील. हे पहा, आपला Juice आता तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी काळं मीठ टाकलं आहे, हे ऑप्शनल आहे, आणि अर्धा चमचा चाट मसाला, 1 चमचा साखरेची पावडर, पिठी साखर आणि थोडीशी पुदिन्याची पानं. याने छान मस्त असा टँगी फ्लेवर येईल, चटपटीत असा Juice तयार होईल आपला. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला गाळायची गरज नाही आहे, इतका छान Juice तयार होतो. आता आपण ग्लासमध्ये बर्फ टाकून घेऊया आणि Juice सर्व करून घेऊ. अगदी 5 मिनिटांमध्ये बनणारा आपला Juice हा रेडी झालेला आहे. अशाच उन्हाळ्यामध्ये नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.